आपण रोजच वेगवेगळ्या रेसिपी पाहत असतो, तर अशा रेसिपी पाहण्यासाठी आपल्याला Shalini daughter YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या रेसिपी कशा बनतात आणि त्या कशा बनवायच्या हे आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं काही करायचं नाही, रेसिपी जे मी सांगते त्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि नक्कीच तुम्हाला पण त्या छान रेसिपी येतील असं मला वाटतं, तर तुम्ही नक्की प्रयत्न करा. मिसळ किंवा कोल्हापूरचा कटवडा वेगळा का होतो, तर त्याच्यासाठी मसाले थोडे वेगळ्या पद्धतीने वापरले जातात आणि तेच मसाले आपल्याला शिकायचे आहेत. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. अतिशय सुंदर पद्धतीने आपला हा मसाला बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी वेगळा लागणारा असा हा कटवडा बनवायचा आहे. तर अतिशय सोपी पद्धत, खूप छान आपल्याला आता बनवायचा आहे. तर आपल्याला पहिल्यांदा एक वाटण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर हे खडे मसाले आहेत बघा, दालचीन, लवंग, मसाला वेलदोडे, मग पांढरे वेलदोडे, जावेत्री आणि तेजपत्ता, हे सर्व मसाले आपण थोड्याशा तेलावर परतायचे आहेत. मी किमान 5-6 लोकांना पुरेल असा रस्सा बनवते. तर थोडंसं मी जिरं घातलं 1 चमचा आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. आता धना 1 चमचा आपल्याला घालायचा आहे आणि ते अगदी मस्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे. मसाला अजिबात करपायचा नाही, अगदी बारीक गॅस लावायचा आहे. त्याच्यात मी 3 चमचे तीळ घातलेले आहेत. तर हे तीळ घालून थोडेसे फिरवून घ्यायचे. तीळ तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आणि हा मसाला गार होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता याच्यानंतर आपल्याला दुसरं वाटण म्हणजे कांदा, टोमॅटो, आले लसूण याची पेस्ट बनवायची. तर ते थोडंसं आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं आहे. मी तेल थोडंसं टाकलं आहे बघा हां. आता लसूण आलं टाकते आणि मस्त थोडंसं फ्राय करून घेते. एक चिमूट आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा छान पटकन भाजतो आणि मस्त अगदी होतो. तर असा हा आपल्याला कांदा लसूण मसाला तयार करायचा आहे. तर त्याच्यात मी टोमॅटो घालते बरं का. आता पटकन हे वाटण छान आता तयार होणार आहे. थोडंसं तेल टाकते, थोडंसं चिमटभर मीठ टाकते आणि मस्त मी भाजून घेते. आता हे सर्व आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ना, ते हे पहिल्यांदा करून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला अगदी बारीक थोडंसं करून घ्यायचं आहे. ह्याच्यात खोबरं घालायचं आहे. आता मी खोबरं काढून ठेवलं आहे थोडंसं किसून आणि ते खोबऱ्यासहित अगदी छान मस्त पेस्ट करून घ्यायचे. खूप सुंदर पेस्ट तयार होते बरं का. आता मी याच्यात खोबरं घालते आणि खोबरं घालून परत एकदा वाटून घेते, म्हणजे सुंदर मसाल्याचं वाटण हे आपलं तयार होतं. तर हे बघा आपलं मसाल्याचं वाटण तयार झालं आहे. हे आता आपण काढून ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण कांद्याचं जे वाटण तयार करायचं आहे ते बारीक करून घेऊया. कटवड्याचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे हे दोन वाटणं. आता आपण तेल जर थोडंसं जास्त घ्यायचं बरं का, जास्त तेलामुळं कट छान येतो. आता मोहरी तडतडायला लागली की आपण कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता छान फ्राय होऊ द्यायचा आहे. कढीपत्ता फ्राय झाला की आपलं लसूण थोडंसं टाकायचं आणि लसूण पण फिरवून घ्यायचं. मगाशी पण मी लसूण वापरलेली आहे, तरी पण थोडंसं चवीसाठी लसूण वापरते. आता हे आपलं कांदा लसूण वगैरे पेस्ट आहे ना ती घालायची आणि छान अशी परतून घ्यायची. त्याला तेल सुटलं पाहिजे अशा प्रकारे भाजून घ्यायचं. आता हे छान मस्त तेल सुटले बघा तुम्ही, अगदी मी जवळून दाखवतो. त्याच्यात मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि तूप टाकून अगदी मस्त फ्राय करून घ्यायचं बरं का. तर अतिशय सुंदर हे वाटण तयार झालेलं आहे आपले. ह्याच्यात मी मीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर हिंग टाकलेले आहे. आपलं कोल्हापूरचं घाटी तिखट आहे ना हे घातलेलं आहे. तर घाटी तिखट पण कसं बनवायचं मी हे दाखवेन तुम्हाला. त्याच्यानंतर हळद, हे चवीनुसार सगळे पदार्थ आहेत. थोडीशी कोथिंबीर घालते म्हणजे कट अतिशय सुंदर होतो बरं का. अति छान मस्त फिरवून घ्यायचं आणि थोडंसं आपण गरम पाणी एक अर्धी वाटी घालायची आणि हे मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही करपणार नाही काही नाही. हा मसाला खूप छान तयार होतो. आता या अजून एक आपलं वाटण घालायचं आहे बरं का. हा थोडासा फ्राय झाला की आपण राहिलेलं वाटण दुसरं मसाल्याचं होतं ते घालायचं आहे. अगदी छान परतून घ्यायचं बरं का. आणि तुम्हाला जेवढं लागेल तेवढं वाटण घाला. मी थोडंसं घातलं आहे, थोडंसं शिल्लक ठेवलं आहे, परत एकदा बघून मी ते घालणार आहे. तर आज मस्त फिरवून घेते. थोड्या वेळानं मी राहिलेलं वाटण घातलं, मी तो सगळा व्हिडिओ दाखवला नाही. आता मी गरमच पाणी घालते बरं का. गरम पाणी का घालायचं तर कुकिंग फास्ट होतं आणि चवीत काही बदल होत नाही. तुम्ही गार पाणी घातलं तर चव व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं आपण गरमच पाणी वापरलेलं आहे. अगदी मस्त गरम पाणी वापरून छान उकळी येऊ द्यायची, दणदणीत उकळी येऊ द्यायची बरं का. आता वरून मी फोडणी घालते. त्याच्यासाठी मी तेल घेतले, थोडीशी मोहरी टाकते आहे. मोहरी तडतडली की आपण कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आपण थोडंसं घालायचं. गॅस अगदी मंद आच आहे आणि ही वरून फोडणी आपण टाकायची. ही जिवंत फोडणी बरं का, याच्यामुळं खूप छान पदार्थ चविष्ट होतो. तर हे आपण वरून फोडणी घालायची आहे त्याला आणि अगदी मस्त आपला हा कट तयार झालेला आहे. ह्याच्यात तर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर बटाटा तळून घालायचा बरं का, तसा घालायचा नाही, म्हणजे त्याची चव एक अप्रतिम होते. तयार झाला आपला हा कटवड्याचा रस्सा. तर कटवडा खायचा आहे तर रस्सा कसा बनवायचा न काळजी करता अतिशय सुंदर पद्धतीने हा आपला कटवड्याचा रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका.